ठाण्यामधनं एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाण्यात खारेगाव टोल नाक्यावर Traffic Jam झाली आहे. तर अर्धवट रखडलेली कामं आणि खड्ड्यांमुळे वाहतुकीची कोंडी झाल्याचं कळत आहे. ठाणे ते नाशिक महामार्गावर यामुळे नेहमीप्रमाणे वाहतुकीची कोंडी या ठिकाणी होत असते आणि त्याचा सामना वाहनधारकांना करावा लागतोय. तर खारेगाव टोल नाका असेल किंवा भिवंडी रस्त्यावर अजून देखील खड्डे आहेत आणि ते खड्डे अद्यापही बुजवण्यात आलेले नाहीये, त्यामुळे हा सगळा फटका या वाहनधारकांना सहन करावा लागतोय. दरम्यान आपण पाहतोय ठाणे खारेगाव टोल नाक्यावर वाहतुकीची कोंडी झाली आहे. रखडलेली कामं आणि खड्ड्यांमुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे ठाणे ते नाशिक महामार्गावर नेहमीप्रमाणेच वाहतुकीचा हा अडचणीचा सामना या नागरिकांना करावा लागत असतो. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आता संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहू शकतो हा रस्ता कशा पद्धतीचा झालेला आहे आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी हिरा ढाकणे यांच्याकडून. हिरा, काय सांगाल? अतिशय दुर्दैवी गोष्ट ही म्हणावी लागेल. रस्त्यांचे हे खड्डे अजून सुद्धा बुजवण्यात आलेले नाहीये, पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि हा मोठा फटका आता या वाहनधारकांना याचा बसतोय.
नक्कीच मोहिनी, आपण बघतोय की पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते आणि याची पाहणी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली होती. तरी सुद्धा हा नाशिक हायवे मुंबईवरून नाशिक जाणारी ही वाहतूक आहे आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी सकाळ असेल किंवा संध्याकाळ दोन्ही वेळ नागरिकांना याचा त्रास होतो. त्यासोबत रस्त्यावर जे खड्डे पडले त्यामुळे नागरिकांना काही आजाराचा सामना सुद्धा करावा लागतो, वाहनाचं पण सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. रस्त्यावरती जे खड्डे त्यामुळे ट्रॅफिक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. काही अँब्युलन्स असतील किंवा जे चाकरमाने कल्याण असेल, अंबरनाथ असेल, याकडे जे चाकरमाने मुंबईला जॉबसाठी येतात त्यांनासाठी रोज त्यांना सामना करावा लागतो आणि दररोज ह्या ट्रॅफिक कुठे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष वेधावं आणि या लवकर लवकर या कामाची दुरुस्ती करावी मागणी ठाणेकरांकडून नेहमीच होत असते.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद हिरा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.